राहता तालुक्यातील दुर्गापूर येथील बिरोबा मंदिरजवळ पुलाटे वस्तीवर चंद्रशेखर बाळकृष्ण पुलाटे यांच्या गट नंबर दोनशे सत्तर मध्ये जांभूळ बागेत बिबट्या जेरबंद करण्यात वन विभाग व प्राणीमित्र यांना यश आलंय. गेल्या महिन्यापासून दुर्गापूर येथे धुमाकूळ घालणारा बिबट्या कोंबडीच्या सावजाला आकर्षून पिंजऱ्यात जेरबंद झाला. चार पाच दिवसापासून हा बिबट्या पिंजऱ्याला हुलकावणी देत होता. तो पिंजऱ्याभोवती फिरत होता, पण पिंजऱ्यात जात नव्हता. परंतु काल सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पिंजऱ्यात ठेवलेल्या कोंबडीला आकर्षून तो अलगद जेरबंद झाला. बिबट्या जेरबंद झाल्याचे कळताच ट्रक सोसायटीचे उपाध्यक्ष सुनील भाऊ जाधव व पोलीस पाटील दिलीपराव पुलाटे यांनी प्राणीमित्र विकास म्हस्के यांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर व प्राणीमित्र विकास म्हस्के घटनास्थळी पोहोचले व अहिल्यानगर जिल्ह्याचे उपवन संरक्षक अधिकारी धर्मवीर साल विठ्ठल, सहाय्यक उपवन संरक्षक अधिकारी गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी मेहबूब शेख यांना माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर, प्राणीमित्र विकास म्हस्के, आपदा मित्र अनिल जाधव, मंडू खेमनर हे घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. जेरबंद बिबट्या हलवण्याची कारवाई केली. जेरबंद झालेला बिबट्या हा अकरा ते बारा वर्ष वयाचा नर जातीचा आहे. बिबट्या जेरबंद झाल्यानंतर बिबट्या पाहण्यासाठी परिसरातून खूप लोक जमा झाले होते. या गर्दीला पांगवण्यासाठी पोलीस पाटील दिलीपराव पुलाटे, दशरथ नेहे, अनिल पुलाटे, पत्रकार यमन पुलाटे, लक्ष्मण पुलाटे, निखिल पुलाटे, हर्षवर्धन पुलाटे, अशोक काका पुलाटे, कोंडीराम पुलाटे यांनी मदत केली. हा एक बिबट्या जरी पकडला तरी अजून दोन बिबटे परिसरात आहेत आणि ऊसतोड अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे लपणं कमी होणार आहे व बिबट्यांचा उपद्रव वाढणार आहे. तरी कृपया याच भागात परत पिंजरा लावावा अशी मागणी दुर्गापूर ग्रामस्थांनी केली. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी शंकर सोनवणे.